श्री स्वामी समर्थ मंडळी, जय शिवराय. आज सकाळी सकाळी बाबूला वेगळं काहीतरी डब्यात द्यायचं असं डोक्यात होतं. तर सकाळी सकाळी आम्ही उठून काय केलं माहिती आहे का? बटाटा उकडला, थोडासा भोपळा उकडला आणि त्याच्यानंतर कसुरी मेथी, गव्हाचं पीठ, थोडंसं तांदळाचं पीठ, थोडंसं ओवा त्याच्यात असं हातावरती चोळून टाकला आणि मीठ टाकलं, थोडीशी हळद टाकली, मसाला नाही टाकला त्याच्यामध्ये, बाबू खाणार नाही म्हणून. हे बघा, अशी छानपैकी भरपूर सारी कोथिंबीर टाकली आणि हे पीठ असं घट्टसर मळून घेतलं, जसं आपण पुरीला मळतो. आणि पुरीला मळून झाल्यानंतर मम्मीने असे छानपैकी त्याचे मोठे मोठे उंडे केले आणि आपण जसं नेहमी चपाती लाटतो. आता मी तुम्हाला मागच्या वेळी सांगितलं होतं आम्ही पुरी कशी करतो. आम्ही एक मोठी व्यवस्थित चपाती लाटून घेतो. त्याच्यानंतर आपल्याकडे जे काय अवेलेबल आहे, ग्लास और वाटी, त्याच्याने आपण गोल गोल आकार पाडत जातो. म्हणजे ह्याने काय होतं माहिती आहे का, तुम्ही फास्ट काम करू शकता आणि एक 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 करण्याला आपल्याला ते काम रट्टाळ होत नाही, असं माझं तरी म्हणणं आहे. मला तर अशाच प्रकारे पुऱ्या करायला भयंकर आवडतात. तर आमच्याकडे असा छोटासा डब्बा आहे स्टीलचा, तर मम्मीने त्याच्यातून पुऱ्या असं करत होता. बघा, भोपळा तर तो असा खाणार नाही, तुम्ही भोपळ्याची भाजी करून दिली तर, त्याच्यामुळे भोपळा तर त्याच्या पोटात कसा जाईल किंवा वेगवेगळे अजून पौष्टिक पदार्थ त्याच्या डब्यात कसे जातील, हाच विचार माझा दिवस रात्र असतो. त्याच्यामुळे असे काहीतरी भन्नाट आयडिया मी करत असते. आणि त्याला पुरी हा प्रकार सहसा आवडत नाही, ठीक आहे, पण चार लोकांमध्ये बसून, चार मुलांमध्ये बसून तो ते खातो आणि त्याच निमित्ताने त्याच्या पोटात काहीतरी पौष्टिक जावं सकाळी सकाळी, म्हणून मी त्याला हे करून देते. आता त्याला बटाट्याची भाजी आवडते हे माहिती आहे, म्हणून मी ह्याच्यात किसलेला बटाटासुद्धा उकडून किसलेला बटाटा टाकलेला होता. आणि छानपैकी असं त्याला पुरी, असं पुरी म्हटलं की काहीतरी मुलांना माहिती आहे ना वेगळं वाटतं, पराठ्यापेक्षा ते पुरी जास्त प्रेफर करतात. तर तुम्हीसुद्धा जर तुमचा मुलगा जास्त भाज्या वगैरे काही खात नसेल तर सर्व भाज्या उकडून मिक्स करून तुम्ही हे त्यांना डब्याला देऊ शकता. आणि आज छानपैकी खूप दिवसांनी शेपूची भाजी बटाटा घालून अशी केली होती, ते चण्याची डाळ टाकून. आणि हे माझं घरगुती लोणचं आणि ऑफकोर्स सलाड तर हवं. आणि छान आज मऊ लुसलुशीत तांदळाची भाकरी होती. हे सगळं खाल्ल्यानंतर परत एकदा संध्याकाळी मी दुकानात गेली, भूक लागली होती. तर मी आज माझ्याबरोबर हे मॅक्स प्रोटीन ट्राय केलं वेफर. पहिल्यांदा मी हे ट्राय केलं, ते ग्लुटन फ्री आहे आणि खूप सुंदर लागलं मंडळी. म्हणजे असं बोरिंग रटाळ असं ते चवच नाही असं नाही, खूप छान होतं. तुम्ही पण ट्राय करा. आणि मिशोवरून मी जर हा माझ्या बाबूसाठी गरब्यासाठी केडिया ड्रेस मागवला होता, तो केडिया ड्रेस न येता छानपैकी कुर्ता पायजमा आला, जो मी परत रिटर्न केलेला आहे. आणि आता प्रोग्राम होता आज, मी मुलांना माझ्या बाबूच्या शाळेत गरबा शिकवला होता. तर आम्ही हे भोंडला करत आहोत. आपल्या मुलांना कळलं पाहिजे भोंडला म्हणजे काय असतं. ॲक्च्युली गरबा ही महाराष्ट्राची संस्कृती नाही, भोंडला ही महाराष्ट्राची संस्कृती आहे. त्या भोंडल्यामध्ये काय गाणी असतात, कसं नाचलं जातं, कशाप्रकारे सुसंस्कृतप्रमाणे आपण ती गाणी सादर करू शकतो, हे मी गेले खूप दिवस मुलांना शिकवत होती. इकडच्या छान मुली छान रिस्पॉन्स करत होता, मुलं तर खूप गोंधळ करते, त्यामुळे आम्ही मुलांना ह्याच्यात घेतलंच नाही. बघा किती चिटुकल्या पिटुकल्या, जसं मी दाखवते तसं व्यवस्थित करत आहेत. हो, ती जी मध्ये उभी आहे ती मीच आहे बरं का. आणि मी छानपैकी त्या लोकांना असं सर्व व्यवस्थित दाखवते, ती तसं तसं ते करत होते.
हे जे वय असतं ना मंडळी, त्याच्यामध्ये ना ते खूप शार्पली सर्व गोष्टी लक्षात ठेवतात. म्हणजे तर तुम्ही त्यांना चांगल्या गोष्टी सांगितल्या तर त्यांच्या त्या कायमच्या लक्षात राहतात, कारण त्यांचं वयच हे असतं की त्यांची ग्रास्पिंग पॉवर ही खूप असते. त्याच्यामुळे त्यांना आपली संस्कृती, आपले संस्कार आणि आपलं अगदी नटून थटून नाचणं एक्झॅक्टली काय असतं ते त्यांना मला सांगायचं होतं ह्या भोंडल्या निमित्ताने. तर हे छान छान मला छान कॉपी करत होते आणि त्यांची ग्रास्पिंग पॉवर चांगली असल्यामुळे त्यांनी खूप सुंदर सादरीकरण केलं. आमचे जे मान्यवर पाहुणे आले होते त्यांनासुद्धा हे खूप सुंदर आवडलं. आणि त्याच्यानंतर जे समोरची जी मुलं बसली होती, कारण त्यांना आम्ही ह्या भोंडल्यामध्ये त्यांना इन्क्लूड केलं नव्हतं, तर त्याच्यानंतर हे सर्व भोंडल्याचा प्रोग्राम संपल्यानंतर आम्ही प्रचंड खूप मोठ्या मोठ्याने आणि खूप वेळ जोर जोराने नाचून नाचून आम्ही गरबा नाचत होतो, कारण ह्या मुलींनासुद्धा गरबा एन्जॉय करायचा होता. आणि जी समोर मुलं बसली होती, ज्यांना काहीच आम्ही कुठेच इन्क्लूड केलं नव्हतं, ते फक्त आमच्याकडे बघत बसले होते, ते खूप कंटाळलेले होते. त्याच्यामुळे त्यांच्यासाठी आणि आपल्या लहान लहान मुलांसाठी आम्ही खूप वेळ छानपैकी गरबा खेळलो. अगदी दमेपर्यंत, हात पाय दुखेपर्यंत आम्ही गरबा खेळलो. आणि गरबा खेळल्यानंतर आम्ही आलो होतो क्लासरूममध्ये, कारण आता आम्हाला खिरापतीचा प्रोग्राम करायचा होता. तर खिरापतीमध्ये आम्ही काय केलं होतं, सर्व कुरमुरे, चिवडा म्हणा, असं सगळं वेगवेगळ्या प्रकारचं साहित्य सर्व मिक्स करत होतो. तर इथे हा जो आहे हा क्लासरूम आहे नर्सरी टू सिनियर केजीचा. हे बघा, हे सर्व खिरापत करत होतो. ह्या क्लास टीचर आहेत, त्या मावशी आहेत, हे सर्व आम्ही खिरापत रेडी करत होतो. खिरापत ओळखणे हेही एक भोंडल्याचा प्रकार आहे. भोंडला खेळल्यानंतर खिरापत ओळखली जाते की आपल्यासमोरच्या डिशमध्ये एक्झॅक्टली काय आहे हे ओळखायचं असतं. हाही एक गेम असतो, तर तोही आम्हाला त्यांना सांगायचं होतं. तर ते सगळं झाल्यानंतर मी प्रचंड दमली होती. मम्मी आणि माझे मिस्टर इथे नेरळला एक फूडीज म्हणून छान ओपन झालेलं आहे, म्हणजे स्नॅक्स कॉर्नरच आहे ते. तर तिथे आम्ही गेलो होतो. छान पिझ्झा, बर्गर असं सर्व तिथे मिळतं. आम्ही इथे चांगलं नाव ऐकलं होतं, तर तुम्हाला माहीतच आहे, जिथे नाव ऐकते तिथे मी आधी धावत जाते. तर त्याच्यानंतर इथे एक छान मला आवडलं काय माहिती आहे का, असं बाहेर जर तुम्ही वेटिंग करत असाल तर तुम्ही असे छानपैकी वेगवेगळे गेम खेळू शकता, तुमच्या मुलांनासुद्धा हे दाखवू शकता. तर मेन्यू होईपर्यंत, डिसाईड होईपर्यंत हे लोकं गेम खेळत होते. आणि त्याच्यानंतर आमचं आलं छानपैकी पेरी पेरी फ्राईज. त्याच्यावरती जे मेयोनीज टाकलं होतं, दोन प्रकारचं मेयोनीज टाकलं होतं आणि पेरी पेरी मसाल्याचं वेगळं डीपसुद्धा आम्ही मागवलं होतं. खूप सुंदर टेस्ट होते, गरम गरम मिळाल्यामुळे फटाफट आम्ही खाल्लं. त्याच्यानंतर मी एक मागवलं होतं, ते म्हणजे व्हेज रोल मागवला होता. सर्व भाज्यांचा व्हेज रोल मागवला होता. मला हे रोल्स आणि त्याच्यानंतर हे खूप आवडतं मला हे, आणि हे पहिल्यांदा मी ट्राय केलं होतं. खूप सुंदर होतं. सर्व भाज्या प्लस ती मैद्याची रोटी होती, त्याच्यामध्ये मेयोनीज होतं, सॉस होतं, सर्व काही मिक्स होतं. मला आवडलं. ओव्हरऑल मला फूडीज आवडलं. त्याच्यानंतर घरी आल्यानंतर माझ्या मम्मीचा फेवरेट बर्गर घेऊन आली होती मी. साधा बर्गर होता मॅकालू टिक्कीचा. तर जे कोण नेरळमध्ये आहे त्यांनी फूडीज नक्कीच ट्राय करा. आणि माझा दिवसाचा शेवट जो झाला आहे तो आहे फालुद्यावरती. म्हणजे आज डाईटचे 12 वाजलेले आहेत. अगदी संध्याकाळपासून जे खाणं सुरू आहे ते अगदी शेवटी झोपेपर्यंत. चला तर मग बाय, भेटूया पुढे.